ब्रेकनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. भुसावळ शहरात कोरोनाचा कहर वाढत असला तरी विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांचं प्रमाण सुद्धा कमी झालेलं नाहीये. अशा उपद्रवींचा बंदोबस्त करण्यासाठी पोलीस आणि पालिका प्रशासन ॲक्शन मोडवर आहे. त्यांनी विनाकारण बाहेर फिरणाऱ्यांची सक्तीनं कोरोना चाचणी सुरू केली तर विनाकारण फिरणाऱ्या तीनशे एकसष्ट नागरिकांकडून एक लाखांचा दंड सुद्धा वसूल केलाय.
त्यावर जे काही लोक फिरत आहेत त्यांची देखील आपण या ठिकाणी अचानक rapid antigen test करत आहोत. आतापर्यंत आपण साधारणपणे जे तीस टेस्ट केलेले आहेत त्यामध्ये एक व्यक्ती देखील पॉझिटिव्ह मिळून आलेली आहे. त्या व्यक्तीवर देखील आपण आता पुढील वैद्यकीय उपचारासाठी त्याला रेफर या ठिकाणावरून पाठवत आहोत. याशिवाय आपण भुसावळ शहरामध्ये नगरपालिका टीम तसंच बाजारपेठ पोलीस स्टेशन, भुसावळ शहर पोलीस स्टेशन यांच्या वतीने गेल्या काही दिवसापासून सातत्याने जे अनावश्यक फिरत आहेत लोक रस्त्यावर त्यांच्यावरती, त्याशिवाय निर्देशाचं उल्लंघन जे लोक करत आहेत त्यांच्यावरती कारवाया करत आहोत.
तिकडे मालेगावात शासकीय ऑक्सिजन कोविड सेंटर असलेल्या सहारा हॉस्पिटलमध्ये रेमडेसिवीर अभावी रुग्णाचा मृत्यू झालाय. ही माहिती मिळाल्यानंतर कृषीमंत्री दादा भुसेंनी हॉस्पिटलला अचानक भेट देऊन पाहणी केली. यावेळी त्यांनी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट असलेल्या रुग्णांच्या नातेवाईकांशी संवाद साधला.
टाळूवरचं लोणी खाणारे पण काही लोक आहेत की जे आज रेमडेसिवीरच्या संदर्भामध्ये काळा बाजार त्या ठिकाणी करतायत. काल मी एका शासकीय रुग्णालयामध्ये जेव्हा भेट दिली तर त्या रुग्णालयामध्ये त्या पेशंटच्या रुग्णांच्या नातेवाईकांना बाहेरून कुठून तरी जास्तीच्या दराने त्यांनी रेमडेसिवीर उपलब्ध करून घेतलेलं होतं. याचं गंभीर नोंद शासन पातळीवर घेण्यात आलेली आहे. त्याचं चौकशी करण्यात येईल आणि जो कोण असं काळा बाजार करत असेल तर त्याच्यावर कठोर कारवाई त्या ठिकाणी करण्यात येणार आहे.
दुपारच्या बातम्यांमध्ये एक छोटासा ब्रेक घेतोय. कुठे जाऊ नका, पहा फक्त News eighteen Lokmat.
Excuse me.